आपण जर विचार केला तर आत्ताच कुलगुरूंनी सांगितलं की जगामध्ये पाण्याची कमतरता किती आहे. आपलं एकूण जी काही धरती आहे त्याच्या 76% पाणी आहे, पण त्या 76%त 97% खारं पाणी आहे आणि जे उरलेलं 3-3.5% पाणी आहे त्यातलंही फ्लोईंग वॉटर, वापरण्यालायक पाणी हे 1%च्या जवळपास आहे आणि त्या 1% पाण्यावर आपलं संपूर्ण जग आणि जीवन हे या ठिकाणी चाललेलं आहे. आणि म्हणूनच आपण बघितलं असेल, ऑपरेशन सिंदूरच्या वेळी आपल्या प्रधानमंत्र्यांनी निर्णय घेतला की सिंधू जल करार आम्ही स्थगित करतो आणि आता सिंधू नदीचं पाणी यापुढे आम्ही भारतामध्ये वापरणार आहोत. त्या एका निर्णयाचा परिणाम किती झाला की अजूनही रोज पाकिस्तानचे प्रधानमंत्री जगातल्या सगळ्या नेत्यांकडे जाऊन सांगतायत की भारताला समजवा आणि सिंधू नदीचं पाणी आमच्याकडे येऊ द्या, कारण त्यांना हे माहिती आहे की सिंधू जल करार जर स्थगित झाला आणि सिंधू नदीचं पाणी जर त्यांना मिळालं नाही तर पाकिस्तानला त्या ठिकाणी अक्षरशः तहानलेलं राहावं लागेल. एवढं महत्त्व हे आता पाण्याचं आहे. म्हणजे पाण्याचे वॉर हे उद्याचे नाही आहेत, ते आज सुरू झालेले आहेत, हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे.